हाय हॅलो नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर बाहेर आहे ना खूप असा डीजेचा आवाज होता, त्यामुळे ना मला व्हॉइसओव्हर करावा लागला. तर नाही, मी आधी बोलली पण असती तरी व्हॉइसओव्हर करावा लागला असता तोपर्यंत, त्यामुळे ना मी बोललीच नाही. तर आता आहे ना नवरदेवाचा चालू आहे मेकअप. मेकअप झाल्यानंतर नवरदेव शेवंतीला जाणार आहे. आमच्याकडे शेवंतीलाच जात असत्या, म्हणजे मारुतीच्या मंदिरामध्ये नवरदेव दर्शनाला जात असतो, तर त्याला शेवंतीच म्हणतात. तर आम्ही सर्व शेवंतीला नवरदेवाबरोबर जाणार आहे. तर आता आम्ही सर्व नवरदेवाबरोबर शेवंतीला चाललो आहे. तर नवरदेव शेवंतीला जात असतानाच डी जे डी जे समोर असतो आणि डी जेबरोबरच नाचत जात असतात. नवरदेव पण नाचतो, कलवरे सर्व नाचतात, कलवऱ्या पण नाचतात. तर शेवंतीला जाताना ना मारुतीच्या मंदिरामध्ये घे जात असतो नवरदेव दर्शन घेऊन आणि वापस लॉन्समध्ये येत असतात. तर लॉन्समध्ये आल्यानंतर नवरदेव आणि नवरीची एंट्री होते आणि त्यानंतर मंगलाष्टक होतात. पण त्या अगोदर आहे ना शिवाजी महाराजांची आरती केली जाते आणि त्यानंतर मंगलाष्टक म्हणतात. तर आता आहे ना आरती चालू आहे शिवाजी महाराजांची आणि त्यानंतर मंगलाष्टक होतील. पण आहे ना कॉपीराईट येतं, त्यामुळे आहे ना मी आवाज काय घेतला नाही आरतीचा. आता आहे ना आरती झाली, त्यानंतर आहे ना आता मंगलाष्टक चालू झाले आहे. मंगलाष्टक पण मी काय पुरे घेतले नाही, थोडंसंच घेतलं आहे ते. तर आता लग्न लागून गेलं आहे मंगलाष्टक झाल्यानंतर, काही जास्त घेतला नाही मी तो. तर आता लग्न लागलं आहे, सगळेजण जे पाहुणे मंडळी त्यांना सगळ्यांना जेवायला सांगितलं आहे. कोणी जेवतं आहे, कोणी जे रिलेटिव्ह आहेत, ओळखीचे नातेवाईक आहे त्यांच्याशी गप्पा गोष्टी करतं आहे. तर असाच भरपूर वेळ गेला. तर आम्ही पण आमचे नातेवाईक जे आलेले होते, आमच्या ताई आल्या होत्या नाशिकच्या, काही माझी बहीण होती, म्हणजे आम्ही तिघी बहिणी पण होतो, वहिनी होती आमची. तर आम्ही सर्व पण मावशा होत्या माझ्या, म्हणजे आमचे पण खूप असे रिलेटिव्ह होते, त्यांच्या संग गप्पा गोष्टी केल्या. खूप दिवसातून नातेवाईक भेटले, त्यामुळं खूप वेळ गेला आमचा इथं. त्यानंतर आम्ही घरी आलो. तर असं खूप दिवसातून कोणी भेटल्यानंतर खूप असा एक आनंदच असतो, तो वेगळाच आनंद असतो खूप दिवसातून भेटल्यानंतर. त्याच्यामुळे ना त्या खूप अशा गप्पा गोष्टी झाल्या आमच्यावाल्या. त्यानंतर आम्ही जेवणासाठी गेलो. तर हे आता मी बसलेले होते तिथं माझ्या बहिणी आणि भावजाई बसलेली होती, तर त्यांच्या संग गप्पा गोष्टी केल्या. चुलत्या आलेल्या होत्या माझ्या, त्यांच्या संग गप्पा गोष्टी केल्या. माझ्याबरोबर बसलेली माझी बहीण आहे आणि पाठीमागं माझ्या मावशीन त्या बसलेल्या आहे, आई पण आहे माझी. तर असे सर्व रिलेटिव्ह भेटल्यानंतर खूप छान असं वाटतं, खूप आनंद वाटतो. तर ह्या आमच्या ताई आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, बघितलेले तुम्ही व्हिडिओमध्ये. तर नाशिकला राहतात त्या. तर त्यांच्या तिथं मी म्हणजे व्हिडिओ केलेलाच आहे त्यांचावाला घरी गेल्यानंतर, तर तुम्ही सर्व ओळखताच त्यांना. तर इथं आम्ही त्यानंतर जेवायला आलो. तर जेवणं झाल्यानंतर आम्हाला घरी यायचं होतं.
कारण मुलांच्या शाळा चालू होत्या, त्यामुळे मी लग्नाच्या दिवशीच निघून आले। जेवण पण खूप छान होतं. वरण भात, गुलाबजामुन, भाजी, परत पुडी होती, पापड होते. खूप छान जेवण पण होतं. पोटभर जेवलो आम्ही। इथं पण आमचे रिलेटिव्ह भेटले होते, तिथं पण गप्पा गोष्टी झाल्या आमच्या। त्यानंतर आम्ही घरी आलो। तर आम्ही लग्नामध्ये खूप सारा विन एन्जॉय केला। मी मिस्टरांना सांगत होते कशा प्रकारे लग्न झालं, कशा प्रकारे आम्ही एन्जॉय केला तो। तर चहा पण उकळला होता, आता आम्ही चहा घेतो। चहा घेतल्यानंतर मी भाजीला फोडणी देते. तोपर्यंत चुलीवर भाजी पण अशी बऱ्यापैकी उकडल्या जाते, कारण त्यामध्ये मी मुगाची डाळ टाकली ना, त्यामुळं ती अगोदर आहे ना शिजून घेते थोडीशी। कुकरमध्ये मी नाही शिजवत, भिजत टाकली होती डाळ, पण थोडीशी अशी बोटचिपी झाली, म्हणजे थोडीशी दाबली का ते मग खायला पण चांगली वाटते ती भाजी, म्हणजे डाळ। तर सुकी भाजी बनवणार आहे मी, याची रेसिपी मी तुमच्या संग शेअर करते. तर भाजी उकडून झाली माझी. मी दोन वगळ्या तेल टाकलं, त्यामध्ये सुरुवातीला लसूण टाकला आहे. लसूण चांगला तळून घ्यायचा. त्यानंतर जिरे टाकायचं आहे एक चमचाभर. जिरे लसूण तळून घेतला की मी ना मिक्सरमधून शेंगदाणे आणि ल हिरव्या मिरचीचा कूट केला आहे, पण जाडसर केला आहे. जाडसरच कूट चांगला लागतो खायला सुक्या भाजीमध्ये. तर हा जाडसर कूट केला आहे ना, तो चांगला कडक तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. कडक तळला की भाजी पण छान लागते खायला. आणि जर आपण थोडा ओलसर जर ठेवला ना तर अशी गिळी गिळी भाजी लागते, चांगली नाही लागत ती, मला नाही आवडत. त्यामुळे ना मी अशीच करते भाजी, मला जशी आवडते तशी. तर पूर्ण असा कडक झाला आहे हे बघा मिरची, आणि शेंगदाण्याचं कूट जाडसर असला का मिरची पटकन कडक होती. त्यानंतर आपण जी उकडून घेतली ना ती भाजी टाकून द्यायची आहे कढईमध्ये आणि चांगली परतून घ्यायची.
पाच एक मिनटं चांगली परतून घ्यायची आहे भाजी. शेंगदाणे, मिरची, मीठ म्हणजे सर्व मसाले मिक्स झाले पाहिजे. पाच मिनटं चांगले शिजून देऊ आपण चुलीवर, आरावर आणि कमी गॅसवर आहे ना खूप भारी शिजते. इथं माझा कमीच जाळ आहे, त्याच्यावर खूप छान शिजून जाईल. तर अशा प्रकारे ना परतून घ्यायची पूर्ण. तर व्हिडिओची मी एंडिंग इथंच करते आहे. रेसिपी कशी वाटली ते मला सांगा आणि लग्न कसं झालं ते पण सांगा. तुमच्याकडं कशा पद्धती असतात लग्नातल्या त्या पण मला कमेंटद्वारे सांगा. कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. असेच रोजचे माझे व्हिडिओ बघत राहा. तर चला, भाजी पण शिजली आहे. मी आता भाजी उतरून ठेवते, पोळ्या करते आणि व्हिडिओची एंडिंग इथंच करते. धन्यवाद.